उपमुख्यमंत्री अजित पवार पुणे दौऱ्यावर आहेत. पहाटेपासून अजित पवारांचा पाहणी दौरा सुरू झालाय. वारजे भागातील विविध विकास कामांची अजित पवारांनी पाहणी केली आहे. वाहतूक कोंडी आणि रस्त्यांची सुद्धा पाहणी केलेली आहे.
तो अठरा मीटर अठरा मीटरची मिनिमम लागेल तेवढी, म्हणजे मग आपल्याला दोन्ही बाजूला दोन दोन लेन व्यवस्थित चार लेनचा तरी आपल्याला.
हे काका असं काय करता? हा हे आहे ना हा आणि तो पासष्ट मीटर केलेला आहे. आता हे जे हे जे केलेलं आहे ना त्याचे अलाइनमेंट पण आपण इथं का थांबलो आहे नो, पण आज ते सगळं प्रेझेंटेशन केलेलं आहे ते दाखवतो आम्ही.
आज कशाला
आताच हे होतं, पॉइंट ठेवला होता आताच गावातच.
काय अरे तुम्ही मला ना तुला सायली मी सांगतो माझा खूप मिनिट टाकायचं हे मान्य आहे.
हा डायरेक्ट खडकवासलाचा, हा डायरेक्ट खडकवासल्याचा, म्हणजे आता हे जुना जो रिपेअर न करता तो डेव्हलप करणे.
याच्यामध्ये बेटर ते आता चर्चा झाली ते ना, जमीन पाहिजे तोच ना, मग तो करू ना.
हा तो हा हो सर याच्यामध्ये
चांगला दिसेल. हा जे आहे एक्झिस्टिंग जे खडकवासलाचा,
इथे आपला कॅनल आहे सर. कॅनलवरनं पहिला ब्रिज क्रॉस होईल, नंतर हा रस्ता आहे.
हा
ह्या रस्त्याच्या इथनं हा जो ब्रिज आता जो दाखवला तो धरणाच्या एक्झॅक्टली पायथ्याला तीन.
बरोबर आहे, बरोबर. काल आपण आलो ना तिथं, बरोबर.
हा, मग आपल्याला करताना दोन अपग्रेड करावे लागतील ह्यांच्या दृष्टीने.
हो हो ठीक आहे.
एक कॅनलवरचा पण ब्रिज अपग्रेड करावा लागेल आणि एक नदीवरचा.
आणि इकडे कॅनल दोन कॅनल तसं म्हणजे बीबी आणि नवीनचा दोन्हीचा तो करावा लागेल.
हा, जुना आणि नवीन शेजारीच आहे.
नाही पण जुना कॅनलला कुठं पाणी सोडतो?
बंद अवस्थेत आहे, परंतु तो हे ह्यांच्या पिण्याच्या पाण्याच्या मोठ्या पाईपलाईन आता क्रॉसिंग करावंच लागेल.
ते पाईपलाईन आहेत सर त्याच्यावर, क्लोज तीन मीटरच्या आणि तो पाईपलाईन टाकला तेवढा.
क्रॉसिंग तेवढं पुरतं.
ते खूप छोटं स्पॅन.
प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल फोन लाईनवरून आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत, ते अधिकचे तपशील देतील. ज्ञानेश्वर, आत्ता नेमके अजित पवार कोणत्या भागामध्ये आहेत, अधिकाऱ्यांशी बोलताना दिसत आहेत, काय माहिती नेमकी अजित पवार घेत आहेत?
खडकवासला विधानसभा मतदारसंघातल्या न्यू अहिरे गावाच्या परिसरामध्ये अजित पवार सध्या आहेत. पहाटे त्यांनी सकाळी पाच वाजल्यापासून हा दौरा सुरू केलेला आहे. पावणे सहा वाजता ते खडकवासला मतदारसंघामध्ये पोहोचले होते. वारजे परिसरामध्ये तिथे देखील त्यांनी वाहतूक कोंडीच्या समस्येचा आढावा घेतला, अधिकाऱ्यांकडून समस्या जाणून घेतल्या, स्थानिकांकडून समस्या जाणून घेतल्या आणि आताही काही प्रस्तावित विकास कामांच्या संदर्भात काही सूचना अजित पवारांकडून मागवल्या जात आहेत. यासोबतच अन्य काही महत्वाच्या ठिकाणांना अजित पवार आज भेटी देणार आहेत, ज्यात काही पुलांचं, चौकांचं किंवा रस्त्यांचे जे काही प्रलंबित प्रश्न आहेत या सगळ्या प्रश्नांच्या संदर्भात अजित पवार आढावा घेताना आपल्याला बघायला मिळतात. कालही अजित पवारांनी साधारणपणे सकाळी सहा वाजता दौरा सुरू केलेला होता. रात्री नऊ दहा वाजेपर्यंत अजित पवारांचा दौरा चालला. आजही ते सकाळी पाच वाजताच घराबाहेर पडलेत आणि भल्या पहाटे पावणे सहा वाजता अधिकाऱ्यांसोबत आढावा घेताना ते आपल्याला दिसले. अगदी सूर्य उजेडला नसताना देखील आपण जर दृश्यांमध्ये बघितलं तर वाटावं असं की अंधारातली दृश्य आहेत, मात्र ती सकाळची दृश्य होती जेव्हा अजित पवार अधिकाऱ्यांसोबत, पुणे मनपा आयुक्तांसोबत, स्थानिकांसोबत चर्चा करत होते आणि विकास कामांच्या संदर्भाने जाणून घेण्याचा प्रयत्न करत होते. अर्थातच येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सगळेच नेते आपल्याला ऍक्टिव्ह मोडमध्ये आल्याचं बघायला मिळतंय. सगळ्यांची एकूण लगबग जी आहे ती आपल्याला बघायला मिळते. दुसरं म्हणजे आज याच मतदारसंघात सुप्रिया सुळे देखील विकास कामांचा प्रश्नांचा आढावा घेताना आपल्याला बघायला मिळणार आहे. दुपारी त्यांचा नियोजित दौरा आहे.
बरं ज्ञानेश्वर, दृश्यांमध्ये काही काही जे सर्वसामान्य नागरिक आहेत ते काही निवेदनं देताना सुद्धा दिसत आहेत. अजित पवार सर्वसामान्यांशी सुद्धा संवाद साधतायत या दौऱ्यामध्ये?
अर्थातच आज आणि काल असा दोन दिवस जो अजित पवारांचा दौरा आहे, हा दौरा जनसंवाद दौरा आणि त्यासोबतच अजित पवार वेगवेगळ्या कार्यकर्त्यांच्या घरात जाऊन त्यांच्या समस्या जाणून घेण्याचा प्रयत्न करतायत. हे अजित पवारांनी राबवलेलं अभियान आहे. अर्थात याला जी पार्श्वभूमी आहे ती पार्श्वभूमी जी अरोरा नावाची व्यक्ती आहे, त्यांची जी डिझाईन बॉक्स नावाची जी कंपनी आहे त्याच्या माध्यमातून जी स्ट्रॅटर्जी दिली जाते ती स्ट्रॅटर्जी अजित पवार फॉलो करतायत.
हम्म
अशा पद्धतीची सगळी चर्चा या पुण्याच्या राजकीय वर्तुळामध्ये आहे. जी स्वतंत्र यंत्रणा अजित पवारांनी मागच्या काही दिवसांपासून सोबत ठेवल्याचं दिसतंय, त्यांच्यासोबतही तशा पद्धतीचे काही लोक दिसतायत. ज्या युक्त्या त्या योजनेकडून त्या लोकांकडून ज्या योजना सांगितल्या जात आहेत त्या अजित पवारांकडून फॉलो केल्या जात आहेत. तशा पद्धतीचं डिझाईन वेगवेगळ्या दौऱ्यांच्या निमित्तानं वेळोवेळी आपल्याला अनुभवायला मिळतंय आणि तशाच पद्धतीचा हा दौरा आहे. अर्थात निवेदनं घेण्याच्या बाबतीतला जर मुद्दा असेल तर अजित पवार पूर्वीपासून आलेल्या भेटायला आलेल्या सगळ्याच लोकांची निवेदनं घेतात. मात्र काही जे ठराविक कार्यक्रम आहेत अशा पद्धतीच्या कार्यक्रमांचं आयोजन विशिष्ट कंपन्यांकडून अजित पवारांना सुचवलं जात आहे, सल्ला दिला जातोय आणि त्या माध्यमातून अजित पवार काम करताना दिसत आहेत. अशा पद्धतीचे दृश्यही दिसत आहेत आणि अशा पद्धतीची चर्चा देखील पुण्याच्या राजकीय वर्तुळामध्ये रंगताना दिसते.
बरं, धन्यवाद ज्ञानेश्वर दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.